Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात. मी पण मस्त मजेत आहे. आणि ना आता उद्या भोगी आहे आणि परवा संक्रांती, तर उद्याच्या भोगीची तयारी तर करायचीच आहे मला आज. आणि चला म्हटलं आता सण आहे तर ब्लॉग तर असायलाच पाहिजे, त्यासाठी आज ब्लॉग बनवणार आहे. आज, उद्या आणि परवा, म्हणजे एकच ब्लॉग असणार आहे. उद्या आहे भोगी आणि परवा आहे संक्रांती. तर आज तयारी करते, तर म्हटलं चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता माझा झाला आहे नाश्ता. नाश्त्यामध्ये मस्त कोबीचे पराठे बनवले होते आज. बऱ्याच दिवसानंतर कोबीचे पराठे बनवले. फ्लावर पण भरपूर आहे, पण म्हटलं फ्लावर नको, कोबी पहिले संपवते, फ्लावरचं दुसरं काहीतरी बनवता येईल. आणि आता किचनवर मी फक्त नाश्ता बनवला आहे आणि बराचसा असा पसारा करून ठेवला आहे. तर मी पहिले ना स्वयंपाकाआधी पहिले किचन आवरून घेणार, क्लीन करून घेणार. कपडे धुवून झाले माझे, बाकी सगळं झालेलं आहे. किचन आवरून घेणार, भांडे घासून घेणार, नंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर स्वयंपाकाला काय करायचं आहे ना ते तर मी अजून नाही ठरवलं, ते तर बघते, पण पहिले आता आहे ना किचन आवरून घेते. चला तुम्हाला दाखवते मी फक्त पराठे बनवले कसा मी पसारा करून ठेवते. तर हा बघा, फक्त पराठे बनवले आणि हा आहे पसारा. तर पहिले ना हे सगळे भांडे मी पहिले घासून घेणार, किचन ओटा क्लीन करून घेणार आणि मग बाकीचं काम नंतर. क्लीन वगैरे असला ना किचन ओटा तर स्वयंपाक करायला पण जरासा इंटरेस्ट तर येतो, नाही तर असा पसारा असला ना कधी होईल काम आणि असं अजून आणखीच मला तर बोर व्हायला लागतं. त्यासाठी ना पहिले इथलं आवरून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि स्वयंपाक केल्यानंतर बरेचसे भांडे पडतील, त्यापेक्षा आहे ना आता हे भांडे घासून घेते, म्हणजे नंतर थोडे कमी भांडे वाटते. एकदम भरपूर भांडे असले ना तर असं वाटतं किती भांडे, <laughs> त्यासाठी कमी भांडे तोपर्यंत घासून घेते. आणि मला सारण पण बनवायचं आहे. उद्या शेंगाची पोळी बनवतो आम्ही, तर आजच मी सारण तयार करून ठेवणार, भाजी निवडून ठेवणार. तर भाजी तर अजून आणलेली नाही, आई गेले गावी, तिकडनंच येताना आणते. तर भाजीचं बघू संध्याकाळी निवडायचं. बाकी आता शेंगदाण्याच्या पोळी असताना त्याचं गूळ आणि शेंगदाण्याचं सारण तयार करून घ्यायचं आहे मला, तर ते करून घेते. पहिले हे सगळं आवरून घेते. आज दळण पण आणायचं आहे. बापरे, आज मला किती काम आहे. आज मला बाजरीचं आणि हरभऱ्याची डाळ दळून आणायची आहे, म्हणजे बेसनसाठी. आणि उद्या बाजरीची भाकरी असतात मस्त तेल लावून, तर त्यासाठी मला ते दळण आणायचं आहे.
चला सुरू करू आपण. कधी तर बिलकुल पण काम नसतं, म्हणजे एखाद्या जर स्वयंपाक करायचा नसला तर नाही, बाकीचे पण असं काही काम नसणार, निवांत असते. पण जेव्हा एक दोन कामं एक्स्ट्रा असले ना, त्याच्यासोबत अजून buy one get one, buy one get one काय, बाय वन गेट थ्री असे येऊन जातात सोबत. त्यामुळं काय करायचं आता. आणि त्यातल्या त्यात आहे ना, आज तशी तर कामं होतेच, पण त्यात मी पराठा पण बनवले आज. तर पराठ्यामुळे ना ताट पडलं, पोलपाट, म्हणजे तवा, असे एक्स्ट्रा जे भांडे जे असतात ना ते त्याच्यामध्ये पडून जाते. करायला काय आपण फक्त नावाला एक म्हणतो की पराठा बनवला, पण त्यासोबत जे भांडे येतात, जो काही असं सामान आपल्याला किचनवर काढावं लागतो आणि त्यामुळे जो पसारा होतो तो होतोच, ते एक्स्ट्रा काम वाढतंच. फक्त म्हणायला एकच गोष्ट असते बनवायची, पण त्यासोबत त्याच्यासोबत एक्स्ट्रा जे कामं येतात ना ते आपल्याला दिसून येत नाही बोलताना, ते करताना दिसून येतं. तर आता तसंच झालं आहे. आणि आता मला म्हटलं स्वयंपाक करायला मी आज उशिराच करणार आहे स्वयंपाक, कारण की आई गेले बाहेर आणि कसं ह्यांचं पण काही विशेष असं नसतं की जेवायचं आहे, म्हणजे नक्की नसतं, जेवतात जर आले तर, पण नाही आले किंवा उशीर झालं जेवायला, टाईम निघून गेला जेवणाचं तर जेवत नाही. तर म्हटलं बघून निवांत करता येईल. बाकी जे एक्स्ट्रा कामं आहेत ना आज मला, तर ते सगळ्यात आधी करून घेते. मग स्वयंपाक काय जर समजा आले जरी त्यांनी तर गरम गरम बनवता येईल आणि खायचं, नाहीतर त्यांनी जर नसले तर मग मी काय करत असते, स्वतः एकटीसाठी काही बनवता इंटरेस्ट येत नाही मला अजिबात. आणि तुम्ही पण माझ्यासोबत रिलेट करतच असता, आणि ज्या कोणी गृहिणी असतात ना तर तशाच असतात. एखाद्या वेळेस आपल्याला जर समजा एकटीसाठीच बनवायचा असला तर आहे ना आपण त्याला म्हणजे भागवा भागवी करायचं प्रकरण जे असतं ना ते चालू असतं आपल्याकडं. म्हणजे जसं की मी आता आहे ना, समजा त्यांनी नाही नसतेच जर आले, आता आले त्यांनी दुपारी जेवायला, पण जर समजा नसते आले तर मी मॅगी बनवून खाल्ली असती. नाहीतर मग ऑप्शन तर बरेचसे असतात, जसे की सोयाबीन फ्राय करायचं आणि एक भाकर करायची, किंवा मग बेसनची पोळी करायची, एक भाकरी करायची. असे बरेचसे माझ्याकडे ऑप्शन असतात जे मी शॉर्टकटमध्ये 10 मिनटामध्ये माझं जेवण बनवून तयार होऊन जातं. पण तसं नाही करत, जेव्हा कोण नसले ना मी नेमकी तसंच करते. हे माझे असे 2-4 ऑप्शन असते जे झटकीपट माझे लगेच रेडी होऊन जाते. आणि आता मी इथं काय बडबड करते ना ते तुम्हाला मी सांगते, मी डबे का दाखवते इथं. तर काय झालं, बरेच दिवस झाले इथं हे ना क्लिनिंग वगैरे काही केली नाही, साफसफाई केली नाही ह्या डब्यांची. त्यामुळे ना मला ही पूर्ण असा हा जो कप्पा आहे ना वरून ते सगळ्यात वरचं तर नाही काढणार मी, ते हाताला नाही, वरचा टेबल आणावा लागतो खाली, आणि ते काय मला एकटीला जमत नाही, ह्यांनी पण नव्हते घरी, तर ते वरची साईड राहू दिले मी. त्याच्या खालच्यापासून आहे ना मला म्हणजे हे तिन्ही कप्प्यांमधले सगळे डबे काढून, सगळे डबे पुसून, ते कप्पे पुसून छान झाडून सगळं क्लीन करून घ्यायचं, कारण की भरपूर धूळ झाली होती खूप जास्त. म्हणजे असं झाकणारा हात जरी लावला ना तर धूळ लागत होती हाताला. त्यासाठी हे सगळं मला आता काढून घ्यायचे आणि त्याच्या खालचे पेपर पण चेंज करून घ्यायचे. आता हे सगळे काम आहे ना, आता डीप क्लिनिंग काय जयंतीलाच होणार एप्रिलमध्ये, पण आता त्याला आहे
हा जानेवारी जर महिना सोडला तर अजून 2 महिने आहेत जे जयंतीसाठी, तर त्या टायमिंगला होते डीप क्लिनिंग. म्हणजे पूर्ण डबे काढून डब्यांमधले सगळे भांडे रिकामे करून ते आतमधले पण भांडे घासायचे, कारण की आम्ही जे पण हे डबे ठेवले ना सगळ्यांमध्ये भांडे भांडे भांडेच आहेत, तर भरपूर भांडे असतात घासायला जयंतीमध्ये. तर ते तेव्हाच होईल. फक्त मी आता आहे ना डबे ओपन न करता वरचे फक्त पुसून पुसून घेणारे ओल्या कपड्यानं, पहिले सुक्या कपड्यानंतर ओल्या कपड्यानं. आता इथल्या झाडून घेते आणि पेपर चेंज करून घेते, कारण की पेपरवर पण म्हणजे ते डबे काढण्यात येत नाही ना, तर खालच्या बाजूला पण भरपूर अशी धूळ झालेली असती, तर मी डायरेक्ट पेपर चेंजच करून टाकते. तसं ह्या डब्यांखाली लावण्यासाठी ना मी ऑनलाईन शीट्स पण बघितल्या होत्या आणि ठीक पण आहे त्या, पण मला वाटते की हे पेपर पण ठीकच आहे. पेपर आपण वाचून असे ठेवलेले तर असते आणि त्याच्याखाली डब्याखाली ते दिसत पण नाही शीट्स वगैरे. तर बघू कधी वाटलं तर मागून पण बघेल मी, पण सध्या तरी नाही मागवणार. पण तुम्ही जर वापरत असाल ना तर तुम्ही सांगा ते छान युजफुल आहेत का. पण तसं जसं की हे पेपर आहे ना तेवढे मी एक व्हिडिओमध्ये बघितलं होतं की समजा डब्याखाली डबा आपण जेव्हा काढतो ना ते शीट्स बऱ्याचशा असं हालायला लागते, खूप व्यवस्थित ठेवावं काढावं लागतं. मग त्यापेक्षा पेपर काय वाईट आहे, पेपर तर व्यवस्थित आणखी स्टेबल राहतात, जास्त मागं पुढं करायचं गोष्ट होत नाही पेपरसोबत. आज जर तुम्हाला शीट्सचा समजा एक्सपिरियन्स असेल वापरलेला तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याला काय म्हणतात मला ते पण आता लक्षात नाही, मी त्या शीट्स म्हणते पण माहीत नाही काय म्हणते, दुसरं काय म्हणत असेल तर ते पण का मला कमेंट करून सांगा. आता मी पेपर लावून घेते आणि ना आता मला हे काम करण्यात पूर्ण 12 प्लस झालेले आहे. आता मला फक्त ह्या गोष्टीसाठी अर्धा तासच लागला, जास्त वेळ नाही लागला. पण हे बाकीची कामं होताना मला बराचसा वेळ निघून गेला. आणि त्यातल्या त्यात आमचं असं नाही आहे की सकाळी उठून लगेच 9 वाजेपर्यंत किंवा म्हणजे ते असतं ना सकाळी लवकर उठायचं आणि लगेच डबा वगैरे बनवण्यासाठी पूर्ण स्वयंपाक रेडी होऊन जातो, त्या टाईपचं आमच्या इथं काहीच नसतं. आमच्या इथं 9, 9:30 आणि कधी कधी 10 पण वाजतात धुणं आणि म्हणजे नाश्ता वगैरे होण्यासाठी. कारण की ह्यांचा डबा नसल्यामुळे ना माझं निवांत कामं चालू असतात, अशी घाई नसते सकाळी. सकाळी 8:30पर्यंत तर माझं आवरायला लागून जातं मला वेळ झाडझूड करून. असे निवांत कामं असल्यामुळे ना मला दुपारच्या कामासाठी वेळ होऊन जातो. तर त्यातल्या त्यात मला असं विशेष कुठं काही बाहेर जायचं आहे का किंवा कोण जेवणार आहे लवकर असं पण नाही. आमचं पूर्ण टाईम जेवण आता तिघांचा पण 1च्या नंतरच, ह्यांचं तर डायरेक्ट फिक्सच नसतं, कधी 2ला येतात कधी 3ला येतात. पण आईचा आणि माझा तर फिक्स टाईम 1 वाजता असतो, आम्ही 1 वाजता जेवत असतो, त्यामुळं काहीसुद्धा घाई नसते. आणि ह्याच्यामुळेच मला जे एक्स्ट्रा कामं काढले ना तेव्हा उशीर होतो. जर मी ठरवून केलं ना तर मी सकाळीच थोडंसं लवकर करत असते, पण आज मी काही ठरवलेलं नव्हतं त्यामुळं असा उशीर झाला. आणि झालं आहे फायनली माझं काम, थोडी निवांत आता मी.
आता ते सगळं आवरणं झाल्यानंतर आहे ना मी बनवली kheer आणि आज मी kheer बनवली पनीरची. तर हे बघा, इथे बनवली kheer आणि हे मी सामान, तर ही शेंगदाणे भाजायचे आहे मला. पण मला असं वाटतंय पहिले मी ना पुलाव बनवून घेते. आज स्वयंपाक नाही करणार आहे, स्वयंपाक म्हणजे पूर्ण प्रॉपर स्वयंपाक नाही करणार आहे आज, फक्त पुलाव बनवणार आहे आणि kheer. कारण की आता सकाळीच पराठे खाल्ले ना, तर असं चपाती भाकर खाण्याची काही इच्छा नाही आहे. त्यासाठी जेवणाला नसणार आहे आई, तर आणि ह्यांनी मीच असणार, त्यासाठी आता फक्त पुलाव बनवते, पुलाव आणि kheer. तर आता वेळ नाही घालवत, कारण की आम्हाला थोडं काम आहे, बाहेर जायचं आहे. बाहेर मला ब्लाऊज शिवायला टाकायला जायचं आहे, तर त्यासाठी मी पटकन आहे ना आता आहे ना पुलाव झाल्यानंतरच भेटते तुम्हाला. इथलं सगळं आवरते पहिले आणि आता पुलाव बनवून घेते.
बाकीच्या कामांमध्ये आहे ना माझा वेळ कसा गेला मला कळलंच नाही आणि एकचा दीड कधी झाला आणि दीडचे दोन कधी झाले म्हणजे टाईम कळूनच आला नाही. आणि त्यातल्या तर त्यांनी आले घरी म्हणे अजून झालंच नाही का. आता काय असतं ना, जेव्हा ही व्लॉग वगैरे शूट करायचं असलं किंवा मग काही रेसिपीज दाखवायची असली तुम्हाला, त्याच्यामध्ये वेळ होऊन जातो. आणि त्यातल्या त्यात माझे आज एक्स्ट्राचे काम आणि त्याच्यामध्ये मी व्लॉग बी बनवते आहे, कॅमेरा बघा, त्याच्यामध्ये वेगवेगळे शॉर्ट्स घ्या, त्याच्यामध्ये तो थोडासा उशीर होऊनच जातो. आणि यांनी आल्यानंतर तर मग माझी आणखीच घाई सुरू झाली. त्यामुळे मी काय केलं, पहिले म्हटलं आता पुलाव करताना मी तुम्हाला काहीसुद्धा शेअर करत नाही, पटकन बनवून टाकते. आणि म्हणजे फक्त तेवढं तर बनवायचं, त्यासाठी पण अजून वेळ घालवला. तर मग आता बाहेर पण जायचं आणि ह्यांनी अचानकच म्हणले ब्लाऊज टाकायचं तर चल म्हणून आज वेळ आहे. तर ह्यांनी असं अचानकच म्हटले ना, तर मग अजूनच घाई होऊन जाते मला. मी काही एकटी जात नाही बाहेर, त्यामुळं म्हणजे ह्यांना जसा वेळ मिळेल ना तशी माझी कामं होत असते. तर ह्यांना वेळ आहे, तर त्याच्यामध्ये मग मी म्हटलं आता तिकडं मला आहे ना सारण पण करायचं आहे पोळ्यांचं आणि बाजरीचं दळण पण करायचं आहे आणि मला आहे ना हरभऱ्याची डाळ पण दळून आणायची होती, पण ती निवडायलाच मला वेळच मिळाला नाही ह्या सगळ्या कामांमध्ये. आता कुकर थंड होतं आहे, म्हणजे पुलाव झाला आहे बनवून, पण कुकर थंड होतं आहे तोपर्यंत म्हटलं शेंगा भाजून घेते. म्हणजे एकदम बारीक गॅसवर आहे ना खरपूस भाजायच्या असतात. सध्या तर मी फक्त आता टाकले त्यामुळे फुल गॅस ठेवला आहे. बाकी छान असं बारीक गॅसवर सगळ्या शेंगदाणे असे भाजून घेतले ना, खूप छान खरपूस भाजले जाते आणि त्याचं कूट पण खूप छान होतं. पण आज ह्यावेळेस काय झालं ना, शेंगा तर छानच आहे शेंगदाणे, पण जो गूळ होता ना तो डार्क कलरचा नव्हता, तो थोडासा फेंट कलरचा होता, त्यामुळे तेवढा डार्क नाही कलर आला सारणला. आणि ही आहे पनीरची kheer, जी रेसिपी मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. खूप सिंपल, साधी सिंपल kheer बनवते मी पनीरची आणि रेसिपी पण खूपच सिंपल आहे, तुम्हाला आवडेल पण आणि टेस्टला पण खूप छान लागते ही kheer. आणि हे बघा, हा गूळ आहे ना थोडासा फेंट कलरमध्ये, असं डार्क कलरमध्ये असला ना तर पोळ्या जेव्हा बनवतो ना आपण तर पोळ्यांमध्ये पण एक छान असा डार्क कलर लगेच ओळखायला येतो. शेंगदाणे भाजल्यानंतर आहे ना मी काय केलं, पहिले जेवून घेतलं आणि तोपर्यंत शेंगदाणे सगळे असे शेंगा गार झाल्या आणि ते नॉर्मल टेम्परेचर आल्यानंतर आहे ना गूळ छान असा बारीक करून घेतला. गूळ असा एकदम घट्ट होता, तर चाकून पण असा कट होत नव्हता, त्यामुळे मी मस्त असं त्याला ठेचून ठेचून मस्त बारीक करून घेतले. आणि आता हे सगळं शेंगदाण्याचं कूट म्हणजे सारण जे आहे शेंगा आणि गूळचं ते रेडी झालेलं आहे. आता त्यात फक्त तीळ टाकायचे राहिले.
बाकी सगळं टाकलेलं इलायची वगैरे. आता ह्यांनी सध्या आहे ना पिक्चर बघताय, जेवण वगैरे झालं, किचन पण आवरून झालं आहे माझं, भांडे घासायचं पण झालेलं आहे. आता ह्यांना म्हटलं तुम्ही पिक्चर बघताय तर थोडं अजून 10 मिनटं एक्स्ट्रा बघा, बाहेर जायसाठी थोडासा वेळ वेट करा, कारण की आता मी समजा बाहेर जाऊन आले ना, मला ऑलरेडी मी थकलेली, आता कंटाळा येईल मला आल्यानंतर दळण करण्याचा. आणि फक्त 2 किलो तर आहे, तर लगेच 10 मिनटात माझं दळण पण झालं. आणि हा आहे उद्याचा दिवस, म्हणजे संक्रांतीचा दिवस. रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care friends.